नमस्कार, मी सतीश कदम, प्रसन्न कोकण यूट्यूब चॅनलत आपला सगळ्यांचं स्वागत असा. आज अकरा दिवसाचे गणपती बाप्पा गावाक चालले आहेत, त्यांका चार पावला सोडूक जाऊया आणि वर्षभराचे आशीर्वाद सगळ्यांनी गाराण्यातना मागवून घेऊया. चला तर मग गणपती बाप्पा गावाक चालले. गणपती बाप्पा मोरया. गणपती गजानना महाराजा. होय महाराजा, तू दरवर्षीप्रमाणे सालाबादिक याही वर्षी आमका आशीर्वाद देवक इलस. अकरा दिवस गावापासून मुंबईपर्यंत आणि खैसून खैसून चाकरमानी इलत त्या सगळ्या कुटुंबातल्या लेकरांनी तुझी वेडीवाकडी सेवा चाकरी केलेली हा ती मान्य करून घे. त्या सेवेत काय चुकला असात, अपराध झालो असात तर माफ कर, क्षमा कर आणि सगळ्या लेकरांका सुखात आनंदात ठेव रे महाराजा. होय महा. काय काय चाकरमानी गावाघराक विसारले त्यांका दरवर्षी गावाक तुझ्या सेवेक येवची बुद्धी दे आणि त्यांचाही बाराभाला कर. जे चाकरमाने मे महिन्यात जास्त सुट्टी घेऊन येतात त्यांची सुट्टी थोडी कमी कर, म्हणजे आमका पण चार काजी अधिक उरतील. ती सुट्टी गणपतीक साहेबाच्या मानेक धरून मानेवर बसवान चाकरमान्यांका अधिक वाढून मिळा दे रे महाराजा. होय महाराजा. त्याचप्रमाणे आमची मुलाबाळा, चाकरमान्यांची मुलाबाळा शिक्षण घेतात त्यांका चांगला शिक्षण घेऊन नोकरी धंदो चांगल्या पगाराचो मिळा दे. बाहेर गावाक चाकरमानी नोकरी धंदो करतात त्यांका पैसो अडको भरपूर मिळा दे आणि त्यातलो थोडोसो गावच्या घरादाराक त्यांका पाठवून देण्याची आपुलकी माया वाटून दे. तशीच आमची पण बुद्धी खंय भयाभीत असत तर त्यात सुधारणा कर रे महाराजा. होय महाराजा. गावातल्या जमीन जाग्यावर चाकरमान्यांचं लक्ष असा तो लक्ष असोच असून दे आणि थोडोसो गावच्या भावाक हकडे तकडे एखादो कोपरो जास्त इलो तर चाकरमान्यांनी त्याका सांभाळून घेऊ दे. तसाच घरादारातल्या नात्यागोत्याची दिवसेंदिवस आपुलकी कमी होत चालली हा ती तुझ्या आशीर्वादान वाढत जाऊ दे रे महाराजा. होय महाराजा.
चालला तो चालला हळू.
नाही नाही, ए असंच ठेवू का हात असंच पाणी भर.
बोल. थंड पाणी तिथे लागतं.
ठेवतो कसं ठेवतो? ठेव ना, बुडव ना, बुडव.
पाणी भरा, पाणी भरा, पाणी भरा.
अरे पुढे घ्यावा गणपती.
ए भाई भाई आई
काय बोल.
अशा प्रकारे बाप्पाचं आपल्या गावात परताव होऊन गंगा मातेन बाप्पाच्या पुष्प व पुष्पमाळा आपल्या कुशीत विसर्जित करून अथांग सागराच्या कुशीत समर्पित केल्यान. धन्यवाद. सबस्क्राईब करा.